नमस्कार. जिल्हा परिषद निवडणुकीची तारीख ठरली, महायुतीच्या सरकारचा मोठा निर्णय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाची लगबग सुरू झाली असून पंचायत समिती, जिल्हा परिषदसह नगरपालिका, महानगरपालिकांच्या निवडणुका पार पडणार आहेत. जिल्हा परिषदेच्या निवडणुकाबाबत आता महत्त्वाची बातमी समोर आली आहे. त्यामुळे राज्यात आता निवडणूक प्रचाराचा धुराळा उडणार आहे. राज्य सरकारने सुप्रीम कोर्टात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यात मुदतवाढ देण्याची मागणी केली होती. त्यानंतर सुप्रीम कोर्टाने 31 जानेवारी राज्यातील रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडण्याचे निर्देश दिले. त्यानंतर राज्यात निवडणुकांच्या कामाला वेग आला. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाचा कार्यक्रम वेगाने आकार घेत आहे. 32 जिल्हा परिषदा आणि 336 पंचायत समित्या यांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी मतदार यादी व मतदान केंद्राची अंतिम यादी 27 ऑक्टोबरपर्यंत प्रसिद्ध करण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगाने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. भंडारा, गोंदिया, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर हे 4 जिल्हे वगळण्यात आले आहे. ग्रामविकास विभागाने नुकतीच जिल्हा परिषदेच्या गटांची आणि पंचायत समितीच्या गणांची प्रभाग रचना पूर्ण केली आहे. आता आयोगाने जिल्हा परिषद प्रशासनाला मतदार यादी तयार करण्याचा कार्यक्रम पाठवला आहे. 1 जुलै 2025च्या विधानसभा मतदार यादीवर आधारित विभागणी करून गट व गट गणविनाह्य यादी तयार करणार आहे. समोर आलेल्या माहितीनुसार 8 ऑक्टोबरपर्यंत प्रारंभ मतदार यादी तयार होणार आहे. त्यानंतर आता 8 ते 14 ऑक्टोबर या कालावधीत हरकती व सूचना स्वीकारल्या जाणार आहे. त्यानंतर मतदान केंद्रांनी अंतिम मतदार यादी 27 ऑक्टोबर रोजी जाहीर करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शिफारशीवरून तत्कालीन राज्यपाल CP Radhakrishna यांना 4 मार्च 2025 रोजी धनंजय मुंडे यांचा राजीनामा स्वीकारला होता. सरपंच हत्याकांड व अन्य प्रकरणाची चौकशी मागे लागल्याने मुंडे इतक्यात मंत्रिमंडळात परत येत नाहीत असे सर्वांनाच वाटले होते. मात्र स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे पडघम वाजू लागताच मुंडे यांना पुन्हा मंत्रिमंडळात घेण्याची हीच संधी असल्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ओळखले. राज्यात जानेवारी 2026 अखेर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहे. या निवडणुकात 2029च्या विधानसभा निवडणुकीचे मैदान आखले जाणार असल्याने धनंजय मुंडे यासारख्या चेहऱ्याला मंत्रिपदापासून दूर ठेवणे राष्ट्रवादीला परवडणार नाही असा विचार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वगळला. त्यामुळे मुंडे यांच्यावर आठवड्याभरात मंत्रिपदाची जबाबदारी सोपवली जाणार आहे. मंत्रिमंडळातील त्यांचा प्रवेश सुलभ व्हावा यासाठी पक्षाचे मंत्री झिरवळ यांचा राजीनामा घेतला जाणार असून त्यांना पक्षाचे मोठे पद दिले जाऊ शकते असे सूत्रांची माहिती मिळाली.
सत्ताधारी पक्षातील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस मंत्री बदल करणार असल्यामुळे या फेरबदलात किमान 3 खात्यांमध्ये फेरबदल करण्याचा विचार भाजपकडूनही सुरू असून किमान 3 मंत्री वगळून त्यांच्या जागी नवे चेहरे आणण्याचे भाजपमध्ये घाटत असल्याचं समजत आहे. मागच्या सरकारमध्ये वादग्रस्त ठरलेले माजी मंत्री तानाजी सावंत देखील मंत्रिमंडळात दाखल होण्याची चिन्हे अजून दिसत आहे. एकनाथ शिंदे सरकारमध्ये सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण खात्याची जबाबदारी सावंत यांच्यावर होती. गेल्या विधानसभा निवडणुकीत भूम पराडा मतदारसंघातून ते विजयी झाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मंत्रिमंडळात मंत्रिपदाने हुलकावणी दिल्याने वर्षभरापासून सावंत नाराज आहेत. आता त्यांची नाराजी दूर होण्याची शक्यता असून त्यांच्यासाठी परत येणारे असल्याने भरत गोगावले यांचे मंत्रिपद रिकामे केले जाण्याची होण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यातील एका आमदारांनी संधी मिळाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामध्ये अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, मंगळवेढा पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे, विजयकुमार देशमुख यांच्या नावाची चर्चा सुरू असून यापैकी कुणाला संधी मिळणार आहे हे 4-5 दिवसात स्पष्ट होईल. नगरपालिकेच्या निवडणुका वेळेवरच होतील, तारीख मध्ये कोणताही फेरबदल होणार नाही असं सरकारने सूचना दिल्या. पुन्हा भेटूया अशाच नवीन न्यूज बरोबर. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.